ही गोष्ट आहे एका अशक्य प्रवासाची, एका अशा प्रवासाची जे ऐकूनच अंगावर काटा येतो. ही कहाणी आहे एका 13 वर्षांच्या मुलाच्या अविश्वसनीय जगण्याची. चला, या कथेची सुरुवात एका प्रश्नानं करूया. एक असा प्रश्न जो खरंच विचार करायला लावणार आहे. दिल्लीसारख्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या रनवेवर, जिथे इतकी कडेकोट सुरक्षा असते, तिथे एक 13 वर्षांचा मुलगा एकटा कसा काय सापडतो? तर गोष्ट आहे 21 सप्टेंबर 2025ची. ठिकाण दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ. तिथे ग्राउंड स्टाफला रनवेवर एक मुलगा फिरताना दिसतो आणि ते ताबडतोब CISFच्या जवानांना फोन करतात. आणि जेव्हा सिक्युरिटी टीम तिथे पोहोचली, तेव्हा जे समोर दिसलं ते धक्कादायक होतं. एक साधारण 13 वर्षांचा मुलगा प्रचंड थंडीने अक्षरशः कुडकुडत होता. त्याच्याकडे ना पासपोर्ट होता, ना तिकीट, ना कोणतं ओळखपत्र. चौकशी केल्यावर फक्त एकच गोष्ट कळली की तो अफगाणिस्तानहून आलाय.
तपासात पुढे असं कळलं की तो काबूलहून आलेल्या काम एअरच्या फ्लाईटमधून आला होता. पण सगळ्यात मोठा धक्का तर पुढे होता. तो विमानात प्रवासी म्हणून सीटवर बसून आला नव्हता. तो लपला होता विमानाच्या चाकांच्या जागेत, म्हणजे लँडिंग गिअरमध्ये.
आणि यामुळेच त्याची ही गोष्ट अविश्वसनीय आहे. आता विचार करा, त्याचा प्रवास आणि एका सामान्य प्रवासाचा प्रवास यात जमीन आसमानाचा फरक आहे. एका बाजूला केबिनमध्ये नियंत्रित दाब, नियंत्रित तापमान आणि भरपूर ऑक्सिजन असतो आणि दुसऱ्या बाजूला लँडिंग गिअरमध्ये तिथे दाब नसतो, तापमान असतं -60 अंश सेल्सिअस आणि ऑक्सिजन तर जवळजवळ नसतोच.
इथेच तो मोठा प्रश्न उभा राहतो. अशा परिस्थितीत, म्हणजे खरं तर मृत्यूच्या दारात एखादं मानवी शरीर जिवंत कसं काय राहू शकतं? विज्ञानाच्या दृष्टीने हे जवळजवळ अशक्य आहे.
त्याच्या प्रवासाची भीषणता या आकड्यांवरून लक्षात येईल. काबूल ते दिल्ली विमान उडत होतं तब्बल 30,000 फूट उंचीवरून, म्हणजे माउंट एव्हरेस्टपेक्षाही जास्त उंचीवरून. आणि विचार करा, इतक्या उंचीवर तापमान किती असेल? -60 अंश सेल्सिअस. अंटार्क्टिकामधल्या सर्वात थंड दिवसांपेक्षाही जास्त थंडी. अशा तापमानात आपलं शरीर काही मिनिटात गोठून जाईल. या परिस्थितीत तीन मुख्य धोके असतात आणि तिन्ही प्राणघातक. पहिला हायपोथर्मिया, म्हणजे शरीर गोठून जाणं. दुसरा हायपॉक्सिया, म्हणजे ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे गुदमरणं. आणि तिसरा म्हणजे 20,000 फुटांच्या वर हवा इतकी विराळ असते की मेंदूला गंभीर इजा होऊन मृत्यू निश्चित असतो. या सगळ्या धोक्यांमुळे तज्ज्ञ सांगतात की अशा प्रवासात जिवंत राहण्याची शक्यता 20 टक्क्यांपेक्षाही कमी असते, म्हणजे वाचण्याची शक्यता जवळजवळ शून्य. तरीही हा मुलगा वाचला आणि दिल्लीच्या रनवेवर आपल्या पायांवर चालत होता.
मग हे शक्य झालं तरी कसं? डॉक्टर आणि तज्ज्ञांच्या मते याचं एकच शक्य स्पष्टीकरण आहे. त्याला सुप्तावस्था किंवा हायबरनेशन लाईक स्टेट म्हणतात. म्हणजे प्रचंड थंडीमुळे शरीराची चयापचय क्रिया इतकी मंदावते की ती जवळजवळ थांबतेच आणि त्यामुळेच ऑक्सिजन नसतानाही शरीरातील महत्त्वाचे अवयव काम करत राहतात. हा खरंच एक वैद्यकीय चमत्कार आहे.
आणि या सगळ्या कहाणीत एक विचित्र गोष्ट पण आहे. त्या मुलासोबत लँडिंग गिअरमध्ये एक छोटा स्पीकर सापडला. आता तो त्यांनी का आणला होता हे एक गूढच आहे. पण तांत्रिकदृष्ट्या बोलायचं झालं तर अशी एखादी वस्तू विमानाच्या हायड्रॉलिक सिस्टमसाठी खूप मोठा धोका ठरू शकली असती. बरं, तो कसा वाचला याचं उत्तर तर एक चमत्कार मानलं जाते. पण आता वळूया त्याहून मोठ्या प्रश्नाकडे. का त्याने हा जीवघेणा प्रवास केलाच का?
चौकशीत कळलं की तो अफगाणिस्तानच्या कुंदुज शहरातून आला होता. एक असं शहर जे अनेक वर्षांपासून युद्ध आणि अस्थिरतेने ग्रासलेलं आहे. फक्त अलीकडचा इतिहास बघा. 2021मध्ये तालिबानने पूर्ण नियंत्रण मिळवलं. त्याच वर्षी हिंसाचारामुळे 24,000हून अधिक लोकांना आपलं घर सोडावं लागलं आणि 2022मध्ये शहरात मोठे प्राणघातक हल्ले झाले.
मीडियामध्ये खूप चर्चा झाली की कदाचित गरिबी आणि या अस्थिर परिस्थितीमुळेच तो पळून आला असावा. पण सत्य हे आहे की CISF आणि इतर अधिकाऱ्यांनी कितीही चौकशी केली तरी त्या मुलाने तोंडातून एक शब्दही काढला नाही. त्याचं कारण एक गूढच राहिलं.
त्या मुलाची गोष्ट एका बाजूला, पण त्याचा हा प्रवास एका खूप मोठ्या गोष्टीकडे बोट दाखवतो आणि ती म्हणजे विमानतळाच्या सुरक्षेतील एक मोठी चूक.
तर हे झालं कसं? काबूल एअरपोर्टवर सुरक्षेत नेमकी चूक कुठे झाली? बघा, तो मुलगा आधी विमानतळाच्या परिसरात शिरला, मग एका प्रवासी गाडीच्या मागे लपून तो कोणाच्याही नजरेत न येता पुढे गेला. थेट काम एअरच्या विमानाजवळ पोचला आणि सरळ लँडिंग गिअरमध्ये जाऊन लपला. यावरून काबूल विमानतळावरील सुरक्षेवर गंभीर प्रश्न निर्माण होतात.
आणि तुम्हाला माहितीये, त्याला शोधल्यानंतर पुढची कारवाई इतक्या वेगाने झाली की आश्चर्य वाटेल. सकाळी 11:15च्या सुमारास तो सापडला. दुपारपर्यंत त्याची चौकशी आणि डिप्लोमॅटिक प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्याच दिवशी दुपारच्या विमानाने त्याला परत काबूलला पाठवूनही दिलं. ही घाई कदाचित कोणताही आंतरराष्ट्रीय वाद टाळण्यासाठी केली असावी.
आणि शेवटी ही सगळी घटना एकाच प्रश्नावर येऊन थांबते की अशी कोणती निराशा, कोणती परिस्थिती असेल जी एका लहान मुलाला एका अज्ञात भविष्यासाठी आपला जीव धोक्यात घालायला भाग पडते? हा प्रश्न विचार करायला लावणारा आहे.